<clears throat> चला पोरो, व्हा जॉईन व्हा, पहिले जॉईन व्हा. चलो हां, पहा तुम्हाला मी कालच बोलू लागलो की तुम्ही ताण घेऊ नका. मी असल्यावर काही ताण घ्यायची गरज आहे का? तुम्हाला म्हणलं होतं ना मी महाराष्ट्रातल्या कोणत्या मंत्र्याला बोलायचं सांग, म्हणलं होतं का नाही? मग तुम्हाला मी म्हटलं पोरी हो, तुम्हाला फॉर्म भरताना त्यानं विचारलं होतं लिंग, मग इथं होतं ना भाऊ ए बाई महिला पुरुष आणि तृतीयपंथी असं होतं ना. मग मी तुला काय म्हणलं होतं, तू हा इथं महिलाला राईट केलं आहे ना या कॉलममध्ये इथल्या, मग तुला बाकी बेजार व्हायची गरज आहे का? बाकी तू काम आहे, मी तुला म्हणलं होतं अभ्यास कर, बाकी कांगणे सर आहेत ह्याचे मोकार कुठाने करायला बोललो होतं का नाही काल? आणि मी तुम्हाला वारंवार म्हणलं मग जीप काळी आहे, दोन हजार वीस बावीसची भरती आहे ती, त्या बावीसच्या भरतीचा फॉर्मेट होता तो, त्याच्यामुळे ते आलतं, आज उडालं का नाही ते? आणि म्हणून मी तुम्हाला वारंवार सांगितलं ताण घेऊ नका, ताण घेऊ नका. तरी बी सर ते तीस टक्क्याचं काय करू? आहो सर आता मग मग कसं होईल बोलत होतो ना मी. हां, त्यामुळे नात करा आपला कुठं हो, कळलं का? आता एस सी बी सीचा मॅटर आहे. यस, चला जॉईन हो द्या. बर, तुम्ही लय हँडसम दिसायले म्हणा. चालतंय, मी हँडसम दिसायलो का? तो कुठं जुगाड असेल तर दे नंबर, आहे का नाही? मी हँडसम दिसायलो म्हणा. जॉईन होय पहिले, जॉईन होय, बघून या तोंडाच्या जॉईन होय, कामाचं पाय एकदा. काल मी तुम्हाला वारंवार पोरींना सांगू लागलो की तुम्ही तीस टक्क्याचा कुठलाही ताण घेऊ नका, कारण चार मे दोन हजार तेवीसला जो जी आर आला त्या जी आरमध्ये ही गोष्ट होती की महिलांना आता तीस टक्क्याचं सर्टिफिकेट काढण्याची गरज नाही. मग तीस टक्के महिला आरक्षण आहे का? तिथं होतं यस आणि तिथं होतं नो. तर तुम्ही यस केलं तर ते म्हणू लागलं सर्टिफिकेट नंबर सांगा, नो म्हणलं तर यूट्यूबला ज्ञान पाजणारे तुला सांगू लागले मग तू हो कॉम्पिटिशन मन मन हा मन शब्द लय राग येते मला. मन वाटते झाल्यावानी वाट झा वाटते है ना, दिसल्यावानी झालतं जणू, हे शब्दाचा लय राग येते मला. कांगणे सर दिसल्यावानी झालते, हा झांबल्या एक तर होत नाहीच मन, स्पर्धा परीक्षा आहे ती है ना. तसं झाल्यावर मन पोरीचं कॉम्पिटिशन पोरायसोबत लागतंय. मन मन म्हणजे काय, हे मन काय कळलं का? हे अशा मोकार गोष्टीवर ताण दिल्यामुळे तुमच्या अभ्यासात कुठाने व्हायले. तर मी लय वेळा म्हणलं अरे ताई ए बबने आणि बबिया, तुला काय म्हणलं मी, बबली अभ्यास कर, बाकी हे कुठाने सॉल्व करायला मी आहे. काल बोललो होतो का नाही? उडाला का नाही तो क्लॉम? सांग ना. आता मी तुम्हाला सांगितलं की बाबा ही भरती प्रक्रिया जूनमध्ये जाणार आहे डायरेक्ट. इकडे पाय, आता तुझ्या डोक्यात पुन्हा आगाव ताण कोणता? सर जूनला पेरणी असती मन, त्या डोक्यातला पुढचा ताण. जुनलं पेरणी असती म्हणन सर, मग मी कोळपे घेऊन जाऊ, डवरे घेऊन जाऊ का ग्राउंडला पळायला जाऊ, ताण घेऊ नको, ते त्याऐवजी मी पळायला जाईल, तू काय ताण घेतो. पण मी वारंवार तुम्हाला सांगितलं की हा बाकीच्या गोष्टी ताण घेऊ नका, तुमचं काम आहे अभ्यास करा. ह्या बाकीच्या लढाया लढायला महाराष्ट्रातले लय लोक आहेत, तुम्ही फक्त गोईंग ऑन स्टडीवर फोकस करा. माझी वैयक्तिक विनंती आहे तुम्हाला, ह्या बाकी कुठल्याच गोष्टीत बेजार होऊ नका. यस, हां, मी तुम्हाला रात्रीच बोललो का नाही? का कालचा व्हिडिओ पहा बरं, बोललो होतं का नाही? हां, तात्या सोडा आता. ओके आ, आ, ओके मोठे बाबा, ओके. हां सर, बूट कोणता घेऊ पोलीस भरतीला? लाकडाचा घे ना. जुन्या काळात त्याशा काड्या होत्या आणि इथं असं लटकिलेलं भाई. हां, तू चलायचं ना टपाक टपाक टपाक, ते घे जरा फास्ट पळशील, है का नाही? तेच घे, दुसरं काय घेतो? सांगायचं तात्पर्य हा प्रश्न मिटलाय. आता हाही प्रश्न लवकर क्लिअर होणार आहे. आज त्याची निविदा जाहीर सूचना देखील आलेली आहे. लवकरात लवकर हे सर्टिफिकेट भेटणार, लवकर तुम्हाला एन सी एल भेटणार. आणि एकतीस तारखेच्या नंतर मी आवर्जून सांगालो की बाळांनो, तारीख वाढण्याची शक्यता आहे. ही भरती प्रक्रिया दोन हजार बावीसची असल्यामुळं त्या फॉर्मेटमध्ये ही थोडी चूक झाली होती, ती शासनानं आज क्लिअर करून टाकली. आता तुम्हाला तीस टक्क्याच्या महिला आरक्षणाबद्दलचा जो काही प्रश्न विचारला जातो तो विचारला जात नाही, डायरेक्ट फॉर्म भरा. आता पोरी खुल्या झाल्या फॉर्म भरायला, ताई आता फोनवर बोलायचं नाही, त्याला विचारायचं नाही तू जेवला का, तो बघून या तोंडाचा जेवतच असतो है ना. त्यानं तुला विचारलं तू जेवली का, तर तू आतापर्यंत जेवतच आलेली आहे, उगाच साठ ऐंशी किलो वजन व्हायला का तू अभि नाही. म्हणून आता आपलं काम काय आहे, आपल्या पुस्तकात आपल्या माईच्या बापाच्या चेहऱ्यावरल्या सुरुका ते आपल्याला दिसल्या पाहिजे, ती परिस्थिती आपल्याला बदलायची, वेळ आपल्याला चांगली आणायची आहे, त्यासाठी बाकीच्या गोष्टी. त्याच्यानंतर अंधारात त्याच्यासोबत पळायचं नाही, तो तू आज पळायचं, चार पाच पोरीचा ग्रुप करायचा, प्रश्नावर डिस्कशन करायचं, स्पर्धा परीक्षेत काय चालू आहे चालू घडामोडी डिस्कशन करायचं आणि अभ्यास करायचा. आता तो फॉर्म भरण्याची कार्यक्रम बराबर सुरू झाला ना, तीस टक्क्याचा महिलांचा प्रश्न मिटलाय. आता फक्त बडाबड फॉर्म भरून घ्या. फॉर्म भरताना आवर्जून सांगालो, अय ताई, हा काय सांगालो की आता सांगालो, हा इकडे पाय, आता याच्यानंतर तू आम्हाला फोन केला समजा की मग हा जीमेल चुकला तर मी तुला तिथे येऊन मारणार. हा जीमेल चुकू द्यायचा नाही, तो ईमेल I D ती या भाषेत. त्याच्यानंतर सर्वात महत्त्वाची गोष्ट बाळा, तू हा जो मोबाईल नंबर आहे का, तू त्याला बोलण्यासाठी एक आणि दुसऱ्याला बोलण्यासाठी एक, तर कोणता एकच ठेव, नाही तर मग तू हो तिकडे एंगेजमेंट जमली आणि तुला तर हा नंबर बंद करायचा आणि त्याच टायमाला तुला ओ टी पी आला, तो हा मोबाईल बंद होता, मग काय करायचं नाही, एकच नंबर ठेव, ज्या नंबर तुझ्या बापाला माहिती आहे.
ज्या ज्या नंबरवर त्या बापाचा फोन येतो आणि म्हणतो, बाप विचारते ना बाळा अभ्यास का चालू आहे, तोच नंबर ठेव, बाकी दलिंदर बिलिंदर बोलायचे कोणते नंबर आहेत ते ब्लॉक करून टाक. हा एक नंबर आणि तोच मोबाईल नंबर तिथे टाकायचा. यस. त्याच्यानंतर मी काय सांगितलं, नावात थोडाफार बदल आहे, एखादं अक्षर बदललं आहे, काय अक्षरपेक्षा वर्ण, ए टू झेडमधला एखादा वर्ण वाढलाय किंवा कमी झालाय, याचा मोठा लय मोठा ताण घ्यायचा नाही. अंतिम प्रसंगी तुझी भरती येण्याच्या अगोदर आपण त्याला गॅजेट करून घेऊ, त्याचा काही ताण घेऊ नको. ओके, आता ही गोष्ट बरोबर झाली का नाही? बोलत चला, चला बोलत चला. हा, आता ओपनच्या पोरांना सांगितलं की तुमच्याकडं एस ई बी सी नसेल तर त्यांनी ई डब्ल्यू एसमध्ये सध्या तरी फॉर्म मी म्हणायलो टाकू नका. लय वेळा बोललोय, आणखी बोलायलोय, कळलं? एखाद्या नावात परिपूर्ण चूक झाली असेल तर तो फॉर्म कॅन्सल करा, नव्यानं भरा. पोरींनी याच्या अगोदर फॉर्म भरले तर ते जसाल तसे येस नो म्हणले, डाऊट वाटला तर साडेतीनशे रुपये जातील, वाटलं तर कॅन्सल करा, नव्यानं भरा. का आता तुमचं ते महिला आरक्षणाचं जे येस नो होतं ते ऑप्शन त्यांनी उडून टाकलेलं आहे, म्हणून आपल्याला डाऊट वाटला, बाबा भीती वाटली, तर त्या भीतीपोटी आपला अभ्यास चांगला आहे, सर्व काही चांगलं आहे, पण त्याचा डाऊट वाटला तर त्या दोन्ही गोष्टीपैकी काय करायचं, पहिला फॉर्म रिजेक्ट करा आणि चांगल्या पद्धतीने नव्यानं भरा. फॉर्म भरताना वारंवार सांगितलं मी, स्वतःच्या मोबाईलवर ताई बाळा फॉर्म भरू नको, याचं कारण जिथं ज्या नेट कॅफेवर आपण गेलो त्याला त्या गोष्टी विचारा, त्याच्या डाव्या हाताला बसा, आपल्या नावामध्ये, आपल्या जन्मतारखेमध्ये, आपल्या ईमेल I डीमध्ये, आपल्या मोबाईल नंबरमध्ये कुठली चूक होणार नाही याची काळजी आपण तो व्यक्ती टाकताना. त्याच्यानंतर आपण कास्टमध्ये आहे, बिनाकामी आपला फॉर्म ओपनमध्ये जाता कामा नये, आपण ओपनमध्ये आहे, आपला फॉर्म कास्टमध्ये जाताना जाणार नाही याची काळजी आपण घ्यावी. कळलं का? याची काळजी तुम्ही घ्यावी. विनंती विनंती आहे बरं पोरीहो, सहज चूक मानून हे होऊ देऊ नका, कारण ही भरती आहे, याच्यानंतर गव्हर्नमेंट कोणतं येईल काय येईल, त्याच्यानंतर भरती होईल का नाही ह्या पुढच्या गोष्टी आहेत. मात्र या भरतीत आपल्याला लागायचं आहे. आतापर्यंत आपण मेहनत घेतली, मागल्या वर्षी डबल फॉर्म सिंगल फॉर्ममुळं अनेक अडचणी आल्या, त्या अडचणीला सामोरे जाऊन एक वर्ष लोकांनी दिलेल्या शिवा, आपल्या घरच्यांनी आपल्याला जे काही इग्नोर केलं, ह्या प्रत्येक गोष्टी तुमच्या तुम्हाला माहीत आहेत. या भरतीत आपण नाही लागलो तर असंही तसं गावाकडे जाऊन आपलं लग्नच होणार आहे आणि कोणाच्या तरी घरी, जसं आपण आतापर्यंत मायबापाच्या घरी काम करत गेलो तेच कोणाच्या त्या घरी जिंदगीभर काम करावं लागणार आहे. आणि मग ते काम करायचं नसेल, छान पद्धतीनं हँडग्लोव्ज घालायचा आहे, स्कूटीला सेल्फ मारायचा आहे, छानपैकी सँडल आहे ती घालून नवनवीन कपडे, ऑफिसला जायचं आहे, फॅन टाकायचा आहे किंवा बढियापैकी ऑफिशियल ड्युटी असेल, रस्त्यात असेल, कुठे असेल, पण एक ड्रेस असेल, त्या ड्रेसचं व्हॅल्युएशन असेल. मुख्यमंत्र्याला भेटायचं तर आम नागरिकांना, जिल्हा परिषद सदस्याला पण जवळ जाता येत नाही, पण एक कॉन्स्टेबल म्हणजे काय माहिती आहे का? एक कॉन्स्टेबल म्हणजे इकडं पाय, कनिष्ठ दर्जाचा वरिष्ठ अधिकारी आहे, त्याचं पद कनिष्ठ आहे पण तो वरिष्ठ आहे, कारण का तो मुख्यमंत्र्याच्या स्क्वॉडमध्ये बी असतो भाऊ.
कळलं का? एखाद्या नेत्याला त्या जिल्ह्यापासून त्या जिल्ह्यापर्यंत सोडायचं का? मागं स्क्वॉड असतात का, Q R T special squad असतात, त्याच्यामध्येही कॉन्स्टेबल जातो. तिथपर्यंत आपल्याला मजल मारता येते. नाही लागलो तर आपल्याला शेवटी लग्नच हे. वाजंत्री बहुगलबला न करणे, शेवटी सावध सावध सावधान. म्हणजे तुला तिथं सावध व्हायचं नसेल तर आता सावध होऊन अभ्यास करायचे, तेव्हा आपले दिवस चांगले येतील. म्हणून आता फॉर्म बरोबर भरायचा, छान पद्धतीनं अभ्यास करायचा, आपल्या मायबापाचं नाव आपल्याला छान पद्धतीनं छातीवर लावून फिरवण्याची अठ्ठावन्न वर्षापर्यंत मुभा मिळणार आहे, ते चांगल्या पद्धतीनं करसाल एवढी विनंती आहे. चालतंय. याच्यानंतर अडीच वाजता वा अडीच वाजता आपल्या ॲपवर लगेच आपला क्लास आहे आणि ॲपचा तो क्लास झाल्याच्यानंतर पूर्व लक्षात घ्या, आपल्याला यूट्यूबला पन्नास प्रश्न आपण छत्रपती संभाजीनगर ग्रामीण पोलीस स्टेशनचे पोलीसचे घेतलेत आणि पुढचे पन्नास प्रश्न आपल्याला घ्यायचे. चला, सांगायचं तात्पर्य की तीस टक्क्यांचा प्रॉब्लेम तुमचा सॉल्व्ह झाला आहे. आता बढियापैकी फॉर्म भरा. फॉर्म भरताना कुठल्याही चुका होणार नाही याची काळजी घ्या. सर्वांना पुन्हा हृदयाच्या तळापासून पुढील वाटचालीसाठी लक्ष लक्ष शुभेच्छा. ती गरिबी, मायबापाच्या वेदना, कष्ट लक्षात घेऊन छान पद्धतीने अभ्यास करा. याच्या अगोदर आपण काय चुका केल्या त्या चुका तुम्ही करणार नाही, एक मोठा भाऊ म्हणून तुम्हाला सल्ला आहे. चालतंय. चला, जय हिंद, जय महाराष्ट्र. लगेच आपला तिकडे क्लास आहे. हां, ओके.